आजच्या कविता सर्वांनी छान बोलल्यात, मजा आली. मी भाग नाही घेतला कारण कवी पुस्तकाचं वर्णन कसं करता करावं शब्दात हे तुमच्याकडून मी शिकलो. मी बोललो मला कसं येत नाही. हे छान छान तुम्ही सगळं कविता लिहिल्यात, कवी पुस्तकावर आणि एरवीच्या कविता तुम्ही गायलात, बोललात, मला फार बरं वाटलं, आनंद झाला. इथली जी मजा आहे, इथली जी आपुलकी आहे, इथलं जे प्रेम आहे ते वेगळं आहे. बोलता काय इथली आपुलकी प्रेम आम्हाला असं नाही वाटत की काय आम्ही कुठेतरी कुठल्या तरी संमेलनाला गेलो आहोत असं नाही वाटत. आमचं आहे, आपलं आहे, इथे इथे घरातलं आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे इथे सर्व. आणि ते सरांमुळे मिळतं. सरांनी शिकवलं आम्हाला, सरांमुळे आम्ही इकडे येतोय, सरांमुळे आम्हाला इथला सगळा आनंद घ्यायला मिळतो. सर नसते तर नाही आलो असतो आम्ही. सर सरच आहेत, सर सरच आहेत. इतरांची काही बोलत नाही मी, पण नाही अशी आपुलकी प्रेम कुठे मिळणार नाही, इथे मिळतो, इथे आनंद घेतो आपण. आणि आम्ही आम्ही बी तो आनंद घ्यायला आलो. मला सरांना बोललो, त्या साहेबांना बोललो मी, मला मी मूडमध्ये नाही आहे, थोडीशी अडचण आहे. अडचण म्हणजे काय तसं नाही, मेरी जिंदगी मेरा प्यार, मेरी मोहब्बत, माझं प्रेम, माझा संसार, माझी बायको, तिला थोडंसं बरं नाही आहे म्हणून मी येणार नव्हतो तरी पण येतो, आलो. कलाकार काही बघत नाही हो मागचं पुढचं काय. ते बोलले मी तुम्ही जा, मी आहे. मी दोनदा तिला फोन केला इकडून, बरी आहे, म्हणून मी भाग घेतला नाही. धन्यवाद. आणि तुम्ही जे काही बोललात ना, वा वा, मी विचार करतो आल्यापासून मला काही असं बोलता येत नाही, इतकं छान छान सगळ्यांचं वर्णन केलात, बरं बरं वाटलं.
आयत्या वेळी आयत्या वेळी दिली.
आ आयत्या वेळी पण चांगलं केलात ना, सर आहेत मागे, मग काय.
ते
हे बघा बोलले छान, हे बघा,
हं, हो ते.
हो त्यांच्यासारखं आम्हाला नाही होता येणार. सरांना ते सोडतच नाहीत, सर त्यांना सोडत नाहीत, सर त्यांना सोडत नाही, ते नाही त्यांना सोडणार. आणि ते सोडणार नाहीच, पण ही मजा नाही येणार. ते चार शिलेदार आहेत ना, खमके आहेत खमके, ते दोघे जण आहेत ना, हे हे आणि हे हे हे.
यांच्याबद्दल काही प्रश्नच नाही हो, एवढा आनंद देतात. मी म्हणतो मला एवढं सारं सगळं सुंदर असं असं करून हावभाव करून का बोलता येत नाही? मी सुद्धा हौशी कलावंत आहे त्यावेळेला, कळलं ना. मी पण नाटकात कामं केली आहेत, पण मला अजून असं काय जमत नाही हे तर काय विचारूच नका. हा आनंद आहे, वेगळा आनंद आहे. धन्यवाद मला बोलायला दिलात. आता काय, आता ऐका जरा एक मिनिट, एक मिनिट. या या नाना नानी या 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 नाना नानी या हो या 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 नाना नानी या या या. पाहू गिरगाव चौपाटीचा नाना नानी बाग, आपण पाहू गिरगाव चौपाटीचा नाना नानी बाग. या या नाना नानी या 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 नाना नानी या हो या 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 नाना नानी या या या. काय पाहाल ते ते मज्जाच मज्जा येते, काय पाहाल ते ते मज्जाच मज्जा येते. नाना नानी आवडीने फिरतात तेथे, नाना नानी एकमेकांचा आदर फिरतात तेथे, एकमेकांना नमस्कार असतो तेथे. म्हणून या रे या, या रे या, या रे या. पाहू गिरगाव चौपाटीचा नाना नानी बाग, या या सर्व तुम्ही या या या. दरवाजाशी असतो सेवक हरिओम म्हणून करतो स्वागत, दरवाजाशी असतो सेवक हरिओम म्हणून करतो स्वागत. चालणे जमत नसेल तर हात देऊन करतो मदत, चालणे जमत नसेल तर हात देऊन करतो मदत. म्हणून या या नाना नानी या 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 नाना नानी या हो या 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 नाना नानी या या या. शुक्रवारी आठवड्याच्या शुक्रवारी डॉक्टर येतात तेथे, आठवड्याच्या शुक्रवारी डॉक्टर येतात तेथे, डायबिटीस ब्लड प्रेशर करतात तेथे, डायबिटीस ब्लड प्रेशर चेकअप होतो तेथे, रिपोर्ट ही लगेच मिळतो तेथे. म्हणून या या नाना नानी या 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 नाना नानी या हो या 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 नाना नानी या या या. पाहू गिरगाव चौपाटीचा नाना नानी बाग, आपण पाहू गिरगाव चौपाटीचा नाना नानी बाग. या या नाना नानी या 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 नाना नानी या हो या. वाढदिवस करता साजरा तुमचा आमचा सर्वांचा, वाढदिवस करता साजरा तुमचा आमचा सर्वांचा, अभिनंदन करून निरोप देतात प्रेमाचा. हॅपी बर्थडे म्हणून निरोप देतात प्रेमाचा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you दादा, हॅपी बर्थडे टू you. या या नाना नानी या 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 नाना नानी या हो या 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 नाना नानी या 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 या. धन्यवाद.